रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, Sahyadri डिस्कवरीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज बघा आपल्याला एक असाच एक नवीन विषयावर चर्चा करायची आहे. आज मी गाईकडे आलो आहे आणि गाईला चरवायला घालून आल्यास तर आज मी काचोळा घालून आलो आहे. हा बघा काचोळा. तर हा जो काचोळा आहे ना, हा इकडचा एक असा घटक आहे की ज्यामुळं पावसाळ्यात शेतकरी काम करत असताना त्याला पावसात देखील थंडी लागू नये आणि त्याचं संरक्षण व्हावं अशासाठी हा बघा हा काचोळा अगदी उपयोगाची गोष्ट आहे आणि हा पारंपरिक वापरला जातो. मेंढ्याची जी लोकर असते त्या लोकरीपासून हा काचोळा तयार होतो. हे बघा, जे घोंगडा असतं ना, तर हा घोंगड्यातलाच एक प्रकार आहे. घोंगडा अंगावर घेण्यापेक्षा त्याच्यात एक मार्ग शोधला गेला. घोंगडं पहिलं घेतलं जायचं आणि घोंगड्यासाठी शॉर्टकट म्हणून काचोळ्याची हे केलेली आहे. काय केलेलं आहे की निर्मिती झाली त्यावेळी आणि हा काचोळा वापरला जातो. तुमच्याकडे जर असा काय काचोळा वापरत असतील शेतकरी तर त्याला नेमकं काय म्हणतात तुम्ही कमेंट करा. आणि आमच्याकडे ह्याला काचोळा म्हणतात. आणि अगदी पाऊसभर शरीर म शेतकऱ्याला, बळीराजाला किंवा जो शेती करतो अशा किसान जे आपले मित्र आहेत किंवा आपले बंधू आहेत अशांना अगदी सुरक्षित ठेवायचं काम हा काचोळा करतो. तर नक्की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगा काचोळ्याचा. आणि अशा पद्धतीनं अजून एक नवीन इंटरेस्टिंग विषय घेऊन पुन्हा भेटू. आज आपल्याला पावसानं तर आज आपण काल पावसाला देवाला ग गाऱ्हाणं केलेलं जरा थांब म्हणून, पण पावसानं काय थांबायचं अजून मनात घेतलेलं नाही आहे. आणि काय आपल्या हातातोंडाला आलेली जी शेती आहे ती आता जे काय धान्य आहे, वर्षाची पोटगी आहे ती कदाचित निसर्ग घेऊन जायच्या प्लॅनिंगमध्ये दिसतोय. पुन्हा आणि आपण निसर्गचरणी प्रार्थना करू की सर्व शेतकऱ्यांचं जे काय वर्षाची पोटगी आहे ती सुरक्षित त्यांच्या घरापर्यंत पावसानं पोहोचवण्यासाठी साथ द्यावी अशी मी प्रार्थना करतो निसर्गचरणी, ईश्वरचरणी. आणि पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये भेटू. जय हिंद, जय Maharashtra, धन्यवाद.